आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
म्हणजे मुरुम टाकला तर रफ मुरुम लेवल केली नाही तर त्या ठिकाणी लेवल करून द्या असं त्यांचे म्हणणं आहे त्यांचं.
आजी आमदार घरात आणि माजी आमदार जनता दरबारात. जनता दरबार, होय जनता दरबार, तो पण अखंड गेल्या सहा वर्षापासून. होय, हे ऐकून सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यातील जनतेला आश्चर्य वाटेल, पण हे मात्र खरं आहे आणि याला अपवाद आहे तो म्हणजे मोहोळ तालुका. खरं तर सोलापूर जिल्ह्यात एकूण आमदारांची संख्या ही अकरा आणि या अकरा आमदारांपैकी काही आमदार आपल्या जनतेच्या कामासाठी साखर कारखान्यावर, काही आमदार आपल्या वाड्यावर, तर काही आमदार आपल्या फार्म हाऊसवर, तर काही आमदार आपल्या हक्काच्या मतदारसंघातील मध्यवर्ती कार्यालयात जनतेला बोलावून त्यांची कामे मार्गी लावत असतात. परंतु याला अपवाद म्हणजे मोहोळचे माजी आमदार यशवंत तात्या माने. यशवंत माने यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. मात्र पराभव जरी झाला असला तरी आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी ते आजही नियमितपणे आठवड्यातून एकदा आपला जनता दरबार सुरूच ठेवत आहेत. सर्वसामान्य लोकांचे कामे मार्गी लावत आहेत. यशवंत माने हे जरी सध्या आमदार नसले तरी देखील ते जनतेचे आमदार असल्याचे चित्र सर्वसामान्य लोकांना आजही वाटते, कारण त्यांच्याकडे कामे घेऊन येणाऱ्यांची संख्या काही कमी नाही व ती कालही कमी नव्हती व आजही नाही. कारण हाच आमदार आपल्या कामाचा आहे व हाच आमदार आपलं काम मार्गी लावतो असा विश्वास या तालुक्यातील जनतेला आजही वाटत आहे. माजी आमदार यशवंत माने हे गेल्या सहा वर्षापासून चालत आलेला जनता दरबार अखंडपणे चालू ठेवत असल्याचे दिसून येते. कारण हा आमदार कामच करत नसता तर गेल्या सहा वर्षापासून चालत आलेला जनता दरबार मागेच बंद पडला असता, असे देखील लोक बोलताना दिसत आहेत. कारण याही अगोदर तालुक्यातील काही स्वयंघोषित पुढाऱ्यांनी दोन महिन्याकरता जनता दरबार चालू केला होता. मात्र पावसाळ्यातील छत्रीप्रमाणे तो कुजलेल्या लाकडावरच्या फांद्यावरच वाढला आणि संपला देखील. मात्र यशवंत माने हे आजही आपल्या गाडीवर असलेल्या आमदार या जुना लोगोच्या पुढे माजी आमदार असलेला लोगो लावत आपल्या मतदारसंघात दिमाखात वावरताना दिसतात व लोकांच्या अडीअडचणी जाणून घेत सर्वसामान्यांची कामे मार्गी लावताना दिसतात व ती कामे झाली की सर्वसामान्य लोकही त्यांचा पेढा भरवून सत्कार देखील करताना दिसतात.
प्रत्येक आठवड्याला जनता दरबार भरवणारे माजी आमदार यशवंत माने हे जिल्ह्यातील एकमेव असे आमदार आहेत. ते आजही सामान्य जनतेशी नाळ जोडून आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या जनता दरबारात काही लोकांनी आम्ही सध्या असलेले आमदार यांच्याकडे काही कामं घेऊन गेलो होतो, मात्र आम्हाला तिथे न्याय भेटला नाही, मात्र आज तुमच्याकडे आलो आणि दहाच मिनिटात आमचे काम झाले असेही काही लोकांनी बोलून दाखवलं. तर काही लोकांनी आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या प्रतिनिधींशी खाजगीत बोलताना सांगितले की विद्यमान आमदार कोणाचा फोन देखील उचलत नाहीत. त्यांच्याकडे जायचे असेल तर कोणत्या तरी वरिष्ठ पुढाकाराला स्वतःच्या खर्चाने त्यांच्या फार्म हाऊसवरती घेऊन जावे लागते. मात्र तेथे गेल्यावर राज्यात सध्या आमची सत्ता नाही अशी उडवाउडवीची उत्तरे देखील पाहायला मिळत असल्याचे नागरिक बोलताना दिसतात. मात्र यशवंत माने यांना कधीही कोणत्याही वेळी फोन करू शकतो व कामं सांगू शकतो, त्यांना भेटू शकतो, आपले काम झाल्याचे समाधान देखील मिळत असल्याचे नागरिक सांगतात. त्यामुळे सध्या तालुक्याला वाली कोणी आहे की नाही असे देखील सर्वसामान्य जनतेमधून बोलल्याचे दिसून येते. तर काही नागरिक म्हणतात चालू आमदार घरात आणि माजी आमदार जनता दरबारात असे चित्र सध्या तालुक्यात पाहायला मिळत आहे. लक्षवेध नेटवर्कसाठी मी स्नेहल मोहोळ, सोलापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा लक्षवेध न्यूज नेटवर्क. अजूनही कोणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.